पंढरपूरहून शेगावकडे पायी परतणारी संत गजानन महाराजांची दिंडी जालन्यात दाखल. नागरिकांनी घेतलं दिंडीचे दर्शन. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला दरवर्षी जाणारी शेगाव येथील संत गजानन महाराजांची पायी दिंडी परतीच्या मार्गावर आहे. आज शेगावकडे निघालेल्या या पायी दिंडीचं जालन्यामध्ये आगमन झालंय. दरवर्षी ही दिंडी आषाढी वारीसाठी पायी जाते आणि पायी माघारी येते. जालन्यामध्ये या दिंडीचं आगमन होताच नागरिकांनी दिंडीतील वारकऱ्यांचे स्वागत करून गजानन महाराज यांच्या पालखीचे दर्शन घेतलं. यावेळी दर्शनासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.